एक जुलैला निवडणूक आयोगानं मतदारांची यादी बंद केली आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये मतदारांच्या यादीमध्ये शहाण्णव लाख खोटे मतदार घुसवले असा खळबळजनक आरोप मनसेचे पक्षप्रमुख Raj Thackeray यांनी केलाय. दरम्यान जोपर्यंत महाराष्ट्रामधील मतदार याद्या साफ होणार नाहीत तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊनच दाखवा असं आव्हान देखील Raj Thackeray यांनी निवडणूक आयोगाला दिलंय. मुंबईमधल्या नेस्को सेंटरवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला आणि या दरम्यान Raj Thackeray बोलत होते.
अगदी खात्रीलायकरित्या समजलेली गोष्ट तुम्हाला सांगतो की आत्ताच्या या होणाऱ्या निवडणुकांना त्यांनी एक जुलैला यादी बंद करून टाकली. त्याच्या अगोदर काही काम म्हणजे विधानसभेच्या होतेच, विधानसभेला तर होतेच भरलेले, त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत. मुंबईमध्ये असेच आठ साडेआठ लाख, दहा लाख, ठाण्यामध्ये असेच आठ साडेआठ लाख, पुण्यामध्ये भरलेत, नाशिकमध्ये भरले, प्रत्येक शहरांमध्ये, प्रत्येक गावागावामध्ये भरलेले आहेत. अशा प्रकारच्या निवडणुका जर होत असतील तर हा संपूर्णपणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांचा अपमान आहे. तुम्ही मत द्या नाही तर नका देऊ. मॅच फिक्सिंग झालेलं आहे, मॅच सेट आहे. हे कोणत्या प्रकारचं षडयंत्र, ही कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? आणि नंतर सांगायचं नाही नाही ह्यांचा एकही आमदार निवडून नाही आला, ह्यांचा एकही खासदार निवडून नाही आला. अरे येईल कसा? जर मतदार याद्यांमध्ये तुमची गणितच जर समजा सगळी सेट करून ठेवणार असाल, तुम्ही मतदान करा नाही तर नका करू, रिझल्ट अगोदर ठरलेला आहे. आणि आम्ही जे निवडणूक आयोगावरती बोलतोय, निवडणूक आयोगाला ह्या याद्या सुधारा म्हणून सांगतोय, मला समजत नाही सत्ताधारी पक्षाचे लोक का चिडतायत. लागतंय ना कुठेतरी. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले की सत्ताधारी उत्तर देतात, तुम्हाला कोणी विचारलं? तुम्हाला वाटतंय, तुम्हाला राग येतोय कारण शेण खाऊन ठेवलंय. सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या अगदी गल्ली गल्लीमध्ये सगळ्यांना माहिती आहे की ही सत्ता कशी आली ती. हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना, हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही, सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा. त्या महाराष्ट्रातल्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असतील, पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा. कोण सत्तेवरती येईल आणि कोण पराभूत होईल याच्याशी मला कर्तव्य नाही, पण जे मतदान होईल ते खरं होईल या दृष्टिकोनात निवडणुका झाल्या पाहिजेत. केंद्रातही आम्हीच पाहिजे, राज्यातही आम्हीच पाहिजे, महानगरपालिकेतही आम्हीच पाहिजे, जिल्हा परिषदमध्ये आम्हीच पाहिजे.
हा संपूर्ण महाराष्ट्र, ही महाराष्ट्रामधली सगळी शहरं ही अदानी अंबानीला आंदण म्हणून द्यायची आहेत. ठाणे जिल्हा हातामध्ये आल्याशिवाय मुंबईला हात घालता येणार नाही, म्हणून तिकडनं सगळी अख्खी सगळी सुरुवात चालू आहे. ती पालघर पासून सगळी सुरू आहे.
तर मनसेच्या नेस्को सेंटरमधल्या मेळाव्यामधून Raj Thackeray यांनी एबीपीचे काही व्हिडिओ दाखवले आणि निशाणा साधला.
निवडणूक आयोगामध्ये घोळ आहे, निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये घोळ आहे, हे बोलणारे कोण आहेत आता? आम्ही तर आहोत. मी अजून तीन व्हिडिओ आणलेत. एक आहे Satish Chavan, अजित पवार गट. दुसरे आहेत Sanjay Gaikwad, एकनाथ शिंदे गट. आणि तिसरे आहेत Mandar Mhatre, हे भाजपचे आहेत. हे तिघेही आमदार आहेत, तिघेही आमदार आहेत. हे तिघेही काय बोलतात ते ऐका.
दरम्यान या सगळ्या संदर्भात सत्ताधारी आमदारांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात.
गंगापूर विधानसभा मतदारसंघात जवळपास छत्तीस हजार नावे दुबार आलेली आहेत. खरं तर मतदार याद्यांपासून ते निवडणूक निकाल लागेपर्यंत सगळे काम पारदर्शकपणे पार पडण्याचं काम हे निवडणूक आयोगानं करणं अपेक्षित आहे. त्यांच्या ड्युटीला महसूल खात्याची मशिनरी असते, परंतु ही दुबार नावे शोधण्याचं काम हे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते करू लागले. विशेषतः रांजणगाव शेणपुंजी सारख्या वसाहतीमध्ये मोठ्या संख्येने मतदारांची दुबार नावे आली. मयत झालेल्या एक प्रसिद्ध व्यक्ती आहे, माजी पंचायत समिती सदस्य गंगापूर, मयत होऊन तेरा वर्ष झाले, नाव आहे लोकरे रघुनाथ रखमा रखमाजी, अजूनही नाव मतदार यादीत आहे. असे हजारो मयतांचे नाव या मतदार यादीत आहेत.
बघा, मी बुलढाण्यामध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना चार हजार डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे. काल महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघमारे साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नावं आहे आणि काही तीस तीस वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नाव तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा आकडा आहे आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका काढू नका, अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही काय काढत नाही? असा कोणता या भारताचा कायदा आहे, कोणतं संविधान असं की असे बोगस नाव तुम्ही कायम ठेवतात? मृत्यू पडलेल्यांचे नाव तुम्ही टाकत नाही. पंचवीस जुलै मला तुम्ही सांगितलं की नाव काढू पण नका आणि पण टाकू नका. कालपर्यंत जे मुलं तरुण झाले, वयात आले, ज्यांना मताचा अधिकार प्राप्त झाला, तुम्ही त्यांचा अधिकार हिसकून घेत नाहीये का?
गेले पंधरा वीस वर्ष जवळजवळ मी सातत्याने ही दुबार नावं असतील किंवा बोगस नावं असतील यासाठी मी कलेक्टर असतील, निवडणूक अधिकारी असतील यांच्याकडे प्रयत्न करत होते. ही ठराविक लोक असतात, ही पैसे घेऊन नोंदणी तर करतातच करतात आणि लोक इकडनं तिकडनं गावाकडनं आणून सकाळ सकाळ ते मतदान करूनही ते जातात, त्यामुळे उमेदवाराला त्याचा फटका बसू शकतो.
हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत बरं का, आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार असून देखील हे सांगतायत की बोगस मतदार भरलेले आहेत.